देवीची पूजा करताना जर चुकीच्या कन्येचं पूजन झालं तर लाभ तर दूरच, संपूर्ण आयुष्य दरिद्रीत जातं. आणि एक गरीब व्यापारी जो आपल्या मुलीचं लग्नही करू शकत नव्हता, त्याच्या मुलांना दोन वेळचं जेवायला सुद्धा तो देऊ शकत नव्हता, फक्त एका बीजमंत्राने कसा झाला धनवान? आजच्या या कथेत तुम्ही ऐकणार आहात श्रीमद देवी भागवत पुराणातील एक रहस्यमय पण अत्यंत चमत्कारिक प्रसंग. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. देवी भागवत पुराण सांगतं, नवरात्रात कन्यापूजनाचं जे महत्त्व आहे ते जर कुणी जाणलं तर देवी स्वतः त्याचं भाग्य लिहिते. पण जर चुकीच्या कन्या पूजली तर काय होतं आणि त्या व्यापाऱ्याने असा कोणता बीजमंत्र जपला की साक्षात माहेश्वरी त्याच्यासमोर प्रकट झाली? चला तर मग आज जाणून घेऊया ही अद्भुत कथा. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही कथा तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
ओम जगदंबिकाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
हे श्रोतेजनो, तुम्ही श्रवण करत आहात श्रीमद्देवी भागवत पुराणातील ही कथा. कुमारी पूजेमध्ये निश्चित मुलींचे वर्णन. नवरात्रीच्या उपवासाच्या महात्म्याच्या संदर्भात सुशील नावाच्या व्यापाराची ही कथा. व्यास म्हणाले, हे राजा, ज्या मुलीच्या शरीराच्या काही भागात कमतरता आहे, तिला कुष्ठरोग आणि जखमा आहेत, तिच्या शरीराच्या कोणत्याही भागातून दुर्गंधी येत आहे आणि ती एका उच्च भ्रू कुटुंबात जन्मली आहे, अशा मुलीचा पूजेदरम्यान त्याग करावा. जन्मतःच अंध, डोळे मिचकावणारी, एका डोळ्याची कुरूप, जास्त केस असलेली, आजारी आणि मासिक पाळी येणारी मुलगी पूजेदरम्यान सोडून द्यावी. अत्यंत कमकुवत, अकाली जन्मलेल्या विधवा किंवा मुलीच्या पोटी जन्मलेल्या या सर्व मुलींना पूजा इत्यादी सर्व कामामध्ये पूर्णपणे टाळावे. केवळ अशाच मुलीची पूजा करावी जी रोगमुक्त असेल, सुंदर अंगे असतील, सुंदर असतील, जखमा नसतील आणि एकाच वंशात जन्मलेली असेल. ब्राह्मणाची मुलगी सर्व कार्याच्या सिद्धीसाठी, राजघराण्यात जन्मलेली मुलगी विजयासाठी आणि वैश्य किंवा शूद्र घरात जन्मलेली मुलगी धनप्राप्तीसाठी पूजनीय मानली जाते. ब्राह्मणाने ब्राह्मण जातीत जन्मलेल्या मुलीची पूजा करावी. क्षत्रियाने ब्राह्मण जातीत जन्मलेल्या मुलीची पूजा करावी. वैश्याने ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य तीन वर्णात जन्मलेल्या मुलीची पूजा करावी आणि शूद्राने चार वर्णात जन्मलेल्या मुलीची पूजा करावी. हस्तकला करणाऱ्या पुरुषांनी योग्यतेनुसार त्यांच्या स्वतःच्या वंशात जन्मलेल्या मुलीची पूजा करावी. नवरात्र विधीनुसार भक्तीने पूजा करत राहावी. जर एखाद्या व्यक्तीला नवरात्रापर्यंत दररोज पूजा करता येत नसेल तर त्याने आठव्या दिवशी, विशेषतः आठव्या दिवशी पूजा करावी. प्राचीन काळी दक्षाने केलेल्या यज्ञाचा नाश करणारी सर्वात भयानक देवी भद्रकाली महिन्याच्या आठव्या दिवशी लाखो योग्यासह प्रकट झाली. म्हणून अष्टमीला नेहमीच विशेष विधींनी देवीची पूजा करावी. या दिवशी सुगंधित तेल, माळा, चंदनाचा लेप पायसम इत्यादी विविध प्रकारच्या भेटवस्तू, ब्राह्मणांना अर्पण केलेले अन्न आणि फळे आणि फुले अर्पण करून देवाला प्रसन्न करावे. हे राजा, जे संपूर्ण नवरात्रात उपवास करू शकत नाहीत त्यांच्यासाठी 3 दिवसाचे उपवास देखील इच्छित फळे देतात. असे म्हटले जाते की नवरात्रात व्रत, पूजा, हवन, कुमारिकाची पूजा आणि ब्राह्मणांना भोजन देऊन पूर्ण होते. या पृथ्वीवरील सर्व उपवास आणि दान या नवरात्र व्रतासारखे नाहीत, कारण हे व्रत नेहमीच धन आणि धान्य, आनंद आणि संतती वाढवते, दीर्घायुष्य आणि आरोग्य प्रदान करते आणि स्वर्ग आणि मोक्ष देते. म्हणून एखाद्या व्यक्तीला ज्ञान, संपत्ती किंवा पुत्राची इच्छा असो, त्याने हे शुभ आणि कल्याणकारी व्रत योग्य पद्धतीने पाळले पाहिजे. योग्य पद्धतीने पाळले पाहिजे. या व्रताचे पालन केल्याने ज्ञानाची इच्छा असलेल्या व्यक्तीला सर्व ज्ञान प्राप्त होते आणि राज्य हिरावून घेतलेल्या राजाला त्याचे राज्य परत मिळते. ज्यांनी मागील जन्मात हे उत्तम व्रत पाळले नाही ते या जन्मात आजारी, दरिद्री आणि संतानहीन होतात. जर एखादी स्त्री वांझ, विधवा किंवा निराधार असेल तर असे गृहीत धरावे की तिने मागील जन्मात हे व्रत पाळले नाही. पृथ्वीवरील ज्या व्यक्तीने, या कथेमध्ये असा उल्लेख आला आहे, नवरात्रात व्रत पाळले नाही त्याला या जगात समृद्धी मिळाल्यानंतर स्वर्गात सुख कसे मिळेल? जो कोणी लाल चंदनात मिसळलेल्या मऊ बिल्वपत्रांनी भवानी जगदंबेची पूजा करतो तो या पृथ्वीचा राजा बनतो. ज्या मनुष्याने दुःख आणि दुःखाचा नाश करणारी, परिपूर्णता देणारी, जगातील सर्वोत्तम, शाश्वत आणि कल्याणकारी स्वरूप असलेली देवीची पूजा केलेली नाही तो या पृथ्वीवर नेहमीच अनेक प्रकारच्या संकटांनी ग्रस्त, गरीब आणि शत्रूंनी ग्रस्त असतो. विष्णू, इंद्र, शिव, ब्रह्मा, अग्नी, कुबेर, वरुण आणि सूर्य त्यांच्या सर्व इच्छांनी परिपूर्ण आनंदाने ध्यान करणाऱ्या चंडिका देवीचे मानव का ध्यान करत नाहीत? देव त्यांच्या स्वाहा नाममंत्राच्या प्रभावाने आणि पूर्वज त्यांच्या स्वाद नाममंत्राच्या प्रभावाने तृप्त होतात. म्हणूनच महान ऋषी सर्व यज्ञ आणि श्राद्धविधीमध्ये मंत्रासह स्वाहा आणि स्वाद ही नावे आनंदाने उच्चारतात. ज्या कल्याणकारी देवीच्या इच्छेने ब्रह्मा हे जग निर्माण करतात, भगवान विष्णू विविध अवतार घेतात आणि भगवान शिव जगाला जाळून राख करतात, त्या देवीची पूजा मनुष्य का करत नाहीत? सर्व जगात असा कोणताही देव, मनुष्य, पक्षी, साप, गंधर्व, राक्षस, पिशाच किंवा पर्वत नाही जो स्वतःच्या इच्छेने कंपन करू शकतो. तो परमपुरुषोत्तम भगवंताच्या शक्तीशिवाय सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या त्या शुभ चंडिकेची सेवा कोण करणार नाही? जीवनाच्या चतुर्भुज साध्याची, अर्थात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष इच्छा बाळगणाऱ्या त्या देवीच्या नवरात्रात उपवास कोण करणार नाही? नवरात्रात व्रत केल्यास एखाद्या महापाप्यालाही त्याच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते, याबद्दल किंचितही शंका नसावी. हे श्रेष्ठ राजे, प्राचीन काळी कोसल देशात एक वैश्य राहत होता, जो गरीब, कंगाल, अत्यंत दुःखी आणि मोठा कुटुंब असलेला होता.
त्याला अनेक मुले होती, ज्यांना पैशाअभावी उपवासमार सहन करावी लागत होती. संध्याकाळी त्याचे मुलगे खायला काहीतरी शोधत असत आणि तोही काहीतरी खात असे. अशा प्रकारे नेहमी भुकेलेला असलेला तो व्यापारी धीराने इतरांसाठी काम करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. तो नेहमीच धर्माला समर्पित, शांत, सदाचारी, सत्यवादी, रागीट, सहनशील, गर्वमुक्त आणि मत्सरमुक्त होता. दररोज देव, पूर्वज आणि पाहुण्यांची पूजा केल्यानंतर तो त्याच्या कुटुंबातील सदस्यांना जेवू घालत असे. अन्नग्रहण केल्यानंतर तो ते स्वतः खात असे. अशा प्रकारे काही काळानंतर सुशील नावाने त्याच्या सद्गुणांसाठी प्रसिद्ध असलेला तो व्यापारी गरिबी आणि उपासमारीने खूप दुःखी झाला आणि शांत झाला असे ब्राह्मणाला विचारले. सुशील म्हणाला, हे ज्ञानी ब्रह्मदेवा, आज माझ्यावर कृपा करा आणि माझी गरिबी कशी दूर करता येईल ते मला सांगा. हे आदरणीय, मला संपत्तीची इच्छा नाही, पण हे सर्वोत्तम ब्राह्मणांनो, मी तुम्हाला असा मार्ग मागत आहे की ज्याद्वारे मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी श्रीमंत होऊ शकेन. माझी मुलगी आणि मुलगा अन्नासाठी खूप रडतात आणि माझ्या घरात त्यांना एक मुठभर अन्न देण्याइतकेही अन्न नाही. मी रडणाऱ्या मुलाला घराबाहेर फेकून दिले आणि तो निघून गेला. माझे हृदय दुःखाने जळत आहे. पैशाशिवाय मी काय करू शकतो? माझी मुलगी लग्नाच्या वयाची आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. आता मी काय करावे? ती 10 वर्षापेक्षा जास्त वयाची आहे, त्यामुळे तिच्या कन्यादानाचा काळ निघून जात आहे. हे विपेंद्र, म्हणूनच मी खूप काळजीत आहे. हे दयाच्या देवा, तू सर्वज्ञ आहेस, म्हणून कृपया मला असे काही तप, दान, उपवास, मंत्र आणि जप सांगा जे मला माझ्या आश्रितांना आधार देण्यास मदत करतील. विजन्मित व्यक्ती, मला फक्त तेवढीच संपत्ती हवी आहे आणि मी त्यापेक्षा जास्त प्रार्थना करत नाही. हे महापुरुष, तुमच्या कृपेने माझे कुटुंब नक्कीच आनंदी होऊ शकते, म्हणून कृपया तुमच्या ज्ञानाच्या सामर्थ्याने काळजीपूर्वक विचार करा आणि मला उपाय सांगा. व्यासजी म्हणाले, हे राजामध्ये श्रेष्ठ, जेव्हा त्याने त्याला हे विचारले तेव्हा सर्वोत्तम व्रत पाळणाऱ्या ब्राह्मणाने वैश्यांना मोठ्या आनंदाने म्हटले, हे वैश्य, आता पवित्र नवरात्रीचे व्रत करा. देवीची पूजा, हवन, अग्नियज्ञ, ब्राह्मणांना भोजन, वेदांचे पठण, तिच्या मंत्राने जप आणि होम तुमच्या क्षमतेनुसार करा. यामुळे तुमचे कार्य निश्चितच पूर्ण होईल. हे वैश्य, या पृथ्वीवर नवरात्र नावाच्या पवित्र आणि सुखदायक उपवासापेक्षा मोठा दुसरा कोणताही उपवास नाही. हे नवरात्र व्रत नेहमीच ज्ञान आणि मुक्ती प्रदान करते, आनंद आणि संतती वाढवते आणि शत्रूचा पूर्णपणे नाश करते. राज्यापासून वंचित आणि सीतेच्या वियोगामुळे अत्यंत दुःखी झालेल्या श्रीरामांनी किष्किंधा पर्वतावर हे व्रत केले होते. त्यावेळी सीतेपासून वियोगाच्या अग्नीत अत्यंत दुःखी झालेले भगवान रामचंद्र यांनी नवरात्र व्रताच्या विहित पद्धतीने जगदंबेची पूजा केली होती.
या व्रताच्या प्रभावाखाली त्यांनी समुद्रावर पूल बांधला आणि पराक्रमी मंदोदरीपती रावण, कुंभकर्ण आणि रावणाचा मुलगा मेघनाथ यांचा नाश केला आणि सीता मिळवली. त्याने विभीषणाला लंकेचा राजा बनवले आणि अयोध्येत परत येऊन सुरक्षित राज्य मिळवले. वैश्यवर अशा प्रकारे अपार वैभवाने संपन्न भगवान रामांना या नवरात्र व्रताच्या प्रभावाने पृथ्वीवर मोठे आनंद प्राप्त झाला. व्यास म्हणाले, हे राजा, ब्राह्मणाचे हे शब्द ऐकून वैश्याने त्यांना आपला गुरु म्हणून स्वीकारले आणि त्यांच्याकडून मायाबीज नावाच्या उत्कृष्ट मंत्राची दीक्षा घेतली. 9 मग आळस न करता त्याने संपूर्ण नवरात्रात मोठ्या भक्तीने त्या मंत्राचा जप केला आणि त्यांनी विविध भेटवस्तू देऊन देवीची पूजा केली. अशा प्रकारे ब्रह्माच्या बीजाला समर्पित वैश्य तो वर्षानुवर्षे हा विधी करत राहिला. 9व्या वर्षाच्या शेवटी महाअष्टमीच्या मध्यरात्री माहेश्वरी त्याच्यासमोर प्रकट झाली आणि त्याला अनेक वरदान दिले. अशा प्रकारे देवी भागवत पुराणातील देवीच्या उपासनेचे महत्त्व वर्णन करणारी ही कथा येथे संपूर्ण झाली आहे. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की श्रद्धा आणि संयम हेच खरे उपाय आहेत. त्या व्यापाऱ्याने 9 वर्ष बीज मंत्राचा जप केला आणि देवीला प्रसन्न केलं. जेव्हा श्रद्धा सच्ची असते तेव्हा देवी आपल्या भक्ताला कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. नवरात्रीतील प्रत्येक उपासनेत श्रद्धा, शुद्धता आणि योग्य कन्यापूजन हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. देवी प्रसन्न झाली की धन्य, सौभाग्य आणि सुख स्वतः चालत घरात येतं. तर आशा करते ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. जय माता दी.